सोलापूर शहर जिल्हा भटक्या विमुक्त जाती जमाती विभाग पदाधिकारी कार्यकर्त्यांची लोकसभा निवडणुकीसंदर्भात देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी VJNT विभागाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवीताई बाळकृष्ण रेणके यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वाची बैठक 4 एप्रिल 2024ला काँग्रेस भवन, सोलापूर येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचे आयोजन पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस VJNT विभागाचे युवक अध्यक्ष युवराज जाधव, प्रदेश संघटक मल्लेश सूर्यवंशी यांनी केले होते. भटक्या विमुक्त समाज अतिशय मागासलेला आहे. सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर या भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी 400 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केली होती. त्यामुळे भटक्या विमुक्तांच्या जीवनात परिवर्तन घडण्याचे काम सुरू झाले होते. त्यामुळे आज अनेक जण शिक्षण घेऊन चांगल्या पदावर काम करत आहेत. आमदार प्रणितीताई शिंदे यांनीही सेटलमेंट असू द्या किंवा भटक्या विमुक्त राहत असलेल्या परिसरात विकास कामे मोठ्या प्रमाणात केली आहेत. भटक्या विमुक्तांच्या जीवनात परिवर्तन घडवण्यासाठी प्रणितीताई नेहमीच प्रयत्न करतात. म्हणून आगामी लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या विजयासाठी गावोगावी, वाड्यावस्त्यांवर जाऊन प्रचार करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार भटक्या विमुक्त जाती जमाती विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी केला. यावेळेस महाराष्ट्र प्रदेश जनरल सेक्रेटरी सुभाष चव्हाण, VJNT जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले, प्रदेश उपाध्यक्ष भोजराज पवार, माजी महिला अध्यक्ष अरुणाभाभी वर्मा, VJNT शहर महिला अध्यक्ष अंजली मंगोडेकर, प्रमुख सल्लागार ॲडव्होकेट चंद्रप्पा क्षेत्री, शहर उपाध्यक्ष रमेश जाधव, प्रदेश सचिव भीमराव बंडगर, युवक अध्यक्ष पवन गायकवाड, युवक कार्याध्यक्ष हरीश गायकवाड, ज्ञानेश्वर बुवा जाधव, बसवराज क्षेत्री, गोविंद सिंग, उमर मदारी, विवेक जाधव, किरण रुपनवर, राम कनके, धर्मेंद्र भिंगारे, गुरुवा जाधव, लक्ष्मण अण्णारेड्डी, अंबादास जाधव आदी समाज बांधव उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.